साहेब नमस्कार.
नमस्कार.
मी नामदेव राठोड कन्नड. आज दिनांक 12/12/2024, तालुका आपलं माढा, जिल्हा सोलापुर.
माढा, सोलापुर.
बघा ह्या शिवारात आलो. शेतकऱ्यांनी बघा द्राक्षावरती आपल्या इनफ्लक्सचे काही उत्पन्न वापरलेलं आहे. सुपर क्रॉप, ऑलराऊंडर, ॲग्रीलाईफ हे प्रोडक्ट वापरलेलं आहे. आपण त्यांच्याचकडनं जाणून घेऊ की त्यांना याच्यात काय <clears throat> मिळालं. भाऊ नमस्कार, काय नाव आपलं?
नमस्कार. विष्णू महादेव मगर.
विष्णू महादेव मगर. मगर साहेबांनी बघा त्यांचा द्राक्षाचा बाग आपण बघू शकतो. आपले इन्फ्लक्सचे काही प्रोडक्ट वापरलेलं आहे. आता मगर साहेब बघा याच्यात हे प्रोडक्ट वापरल्यामुळे याच्यात काय वाटलं तुम्हाला बघा?
या प्रॉडक्टमुळं घडाची शायनिंग एकदम चकाकी वाढलेली आहे आणि <clears throat> फुगवण पण चांगल्यापैकी आहे.
हा, घडाची शायनिंग हो हो हो. बघा यांचं म्हणणं आहे की घडांची म्हणजे खूप चांगल्या प्रकारचे वाढलेले आहे, याच्यात शायनिंग पण आहे चांगल्या प्रकारची, आणि घडांचं फळांमध्ये रूपांतर
हा.
एकसारखं झालं आहे.
एकसारखं झालंय.
एकसारखं झालेलं.
सर काय नाव आपलं?
पांडुरंग वसंत जगताप.
जगताप. जगताप साहेब वाटलं का बदल काय?
बदल आहे, बदल आहे, बदल आहे.
बदल आहे ना? म्हणजे बघा पूर्णपणे याच्यामध्ये घडाची शायनिंग हे आणि बद आहे, आपण बघू शकतो. बघा द्राक्षाचं पूर्ण आता किती 1.5 एकरचा प्लॉट आहे का?
हा, 1.5 एकराचा Plot आहे.
<clears throat> बघा साहेबांचा खूप चांगल्या प्रकारचा आपण बघू शकतो. सगळ्याच घडांमध्ये चकाकी शायनिंग दिसतात द्राक्षामध्ये. तर आपले अमोल पाटील साहेब आहे सासुरेचे, तर यांचा पण द्राक्षाचा बाग आहे.
सासरे.
तर वाटलं ना बदल? आता तुम्ही त्याच्यातलेच आहात समजा, म्हणजे आम्ही सांगितल्यापेक्षा खूप चांगल्या प्रकारचं बदल आपल्याला दिसून घडलं द्राक्षामध्ये.
हो, बदल आहे, बदल आहे, बदल आहे, बदल.
आणि आमच्या सरांचं ऑर्गॅनिकवर खूप चांगल्या प्रकारचं जोर असल्यामुळं त्यांनी सक्सेस पण करून दाखवलं प्लॉट काही. तर धन्यवाद, नमस्कार. हे प्रोडक्ट वापरून समाधान आहात सर तुम्ही?
नमस्कार. हा, एकदम समाधानी आहे.
एकदम समाधानी आहे. धन्यवाद, नमस्कार, अभिनंदन.